नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, सनातन धर्मात भगवंताच्या पूजेत अर्पण केलेला प्रसाद हा अमृततुल्य समजला जातो, पवित्र समजला जातो. हा भोग ग्रहण केल्याने मनुष्याला प्रत्यक्ष भगवंताचाच आशीर्वाद मिळतो. साधारणपणे सर्व देवतांच्या पूजेत दिलेला प्रसाद वाटून खाल्ला जातो, मात्र शिवलिंगावर अर्पण केलेला प्रसाद स्वीकारण्यास मनाई आहे. जर तुम्हीही श्रावणामध्ये शिवलिंगाची पूजा करत असाल तर जाणून घेऊया की शिवलिंगावर चढवलेला प्रसाद का खाऊ नये. मित्रो, शिवपुराणानुसार भगवान शंकराच्या मुखातून चंडेश्वर नावाचा गण प्रगट झाला. चंडेश्वर हे भूत आणि आत्म्याचे प्रमुख आहेत. शिवलिंगावर अर्पण केलेला प्रसाद चंडेश्वराचा आहे असे मानले जाते. यामुळे शिवलिंगावर अर्पण केलेला प्रसाद घेणे म्हणजे भूतप्रेतापासून अन्न घेतल्यासारखे आहे. या कारणामुळे शिवलिंगावर अर्पण केलेला प्रसाद खाण्यास मनाई आहे. मित्रो, धार्मिक शास्त्रानुसार माती, दगड, चिनी मातीपासून बनवलेल्या शिवलिंगावर अर्पण केलेला प्रसाद खाऊ नये. हा चंडेश्वराचा भाग आहे. श्रावणी सोमवारी शिवलिंग तयार करून पूजा करणाऱ्यांनी शिवलिंगावर अर्पण केलेला प्रसाद ग्रहण करू नये, तो पाण्यात वाहू द्यावा. मित्रो, धातूपासून बनवलेला शिवलिंगाचा प्रसाद मात्र तुम्ही खाऊ शकता. जसे की चांदी, तांबे, पितळ यापासून बनवलेल्या शिवलिंगाच्या पूजेमध्ये दिला जाणारा प्रसाद हा शिवाचा भाग मानला जातो. पारद शिवलिंगावर प्रसाद चढवल्यानंतर तुम्ही तो खाऊ शकता आणि घरीही नेऊ शकता. शिवपुराणात असे म्हटले आहे की भगवान शिवाच्या प्रसादाने असंख्य पापांचा नाश होतो. प्रसाद देण्याचे नियमही आपण आता पाहूया. देवाला नेहमी सात्विक गोष्टीच अर्पण कराव्यात. जमिनीवर प्रसाद कधीही ठेवू नये. पितळ किंवा चांदी इत्यादी धातूपासून बनवलेल्या भांड्यामध्ये ठेवूनच तो महादेवाला अर्पण करावा. पूजा संपल्यानंतर देवतेकडून प्रसाद घ्यावा आणि तो भक्तिभावाने कुट सर्व कुटुंबाने मिळून खावा. तर मित्रो, ही होती शिवलिंगावर अर्पण केलेला प्रसाद खावा की नाही, काय आहेत त्याचे नियम याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्यसाधना चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्री कृष्ण.